या बातमीचे प्रयोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेस आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील आमचा पत्ता जुना चांदोली रोड ते चाळीस बंगला मंजूर तालुका आंबेगाव संपर्कासाठी क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट पुण्याच्या खेड प्रांताधिकारी जोगेंद्र कटारे यांचे अखेर निलंबन करण्यात आले जोगेंद्र कटारे यांनी निवडणूक आयोगासह राज्य सरकारला जिल्हाधिकारी आणि स्थानिक आमदार यांच्याबद्दल लिहिलेल्या तक्रार पत्रामुळे निवडणूक आणि प्रशासकीय कामात गल्लत करत शिस्तभंग केल्याचा ठपका ठेवण्यात आलाय या प्रकरणी कटारे यांची चौकशी होऊन दोषी धरण्यात आले जोगेंद्र कटारे यांनी निवडणूक काळात पुण्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवसे हे व खेडचे आमदार दिलीप मोहिते पाटील हे संगणमत करून काम करत असल्याचे आरोप करत लेटर बॉम्ब फोडला होता कटारे यांच्या लेटर बॉम्बमुळे महाराष्ट्र नागरी सेवेचे उल्लंघन केल्याप्रकरणी निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे तर जोगेंद्र कटारे हे आळंदी येथे संत ज्ञानेश्वर पालखी प्रस्थान तयारीसाठी आळंदीत असताना त्यांच्यावर कारवाईचे पत्र आले आहे